तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपल्या शेतामधील जी आपली पाण्यामधील मोटर असतील तर पाण्यामधील जॉईंट कसा मारायचा तर मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीमध्ये सांगतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा, खूप सोपा आहे पाण्यामधील जॉईंट मारायचा. तर खूप सारे मित्र असे करतात, इकडे पहा बघू शकता अशा प्रकारे जॉईंट मारतात, असा हे पहा असं डायरेक्ट मारतात, हे अशा प्रकारे जॉईंट मारतात आणि याला टाईट करून असं चिकट टेप मारून देतात. तर बघू शकता हा जॉईंट लगेच निसटतो मित्रांनो, पहा हा जॉईंट आपला लगेच निसटतो म्हणजे सुटून जातो. तर अशा प्रकारे आपल्याला जॉईंट नाही मारायचा. तर आपण वायर, मी तुम्हाला एका वायराचा जॉईंट मारून दाखवतो, नंतर तुम्ही मारू शकता. मी फक्त एका वायराचा तुम्हाला जॉईंट मारून दाखवणार आहे, मग तुमच्या पद्धतीने तुम्ही मारा. तर हे पहा बघू शकता, सर्वात अगोदर आपल्याला वायर आपण शिलल्याच्या नंतर काय करायचं आहे, आपल्याला असं कैचीच्या मदतीने किंवा ब्लेडच्या मदतीने कोणत्याही मदतीने याच्यावरती वायरावरती जे कार्बन असतं ते कार्बन काय करायचं आपल्याला असं रिमूव्ह करायचं, सर्व कार्बन रिमूव्ह करून टाकायचं. म्हणजे तांब्यावरती जे कार्बन असतं ते जॉईंट मारण्यासाठी कार्बन पूर्ण रिमूव्ह करायचं, जेणेकरून काय होईल शेतकरी मित्रांनो, आपला कॉन्टॅक्ट व्यवस्थित होईल. हे पहा अशा प्रकारे आपण कार्बन रिमूव्ह केलं. आता इकडचं पण कार्बन रिमूव्ह करायचं. तर हे वेगवेगळ्या कलरचे वायर आहेत शेतकरी मित्रांनो, मी फक्त तुम्हाला जॉईंट कसा मारायचा हे दाखवत आहे. तर परत म्हणसाल वेगवेगळ्या कलरचे वायर आहेत, तसं काय नाही, फक्त मी तुम्हाला जॉईंट कसा मारायचा ते दाखवत आहे, परफेक्ट जॉईंट. हे पहा बघू शकता, आता आपण याच्यावरचं कार्बन काढलेलं आहे. तर आता काय करायचं शेतकरी मित्रांनो, थोडं आणखीन थोडं जास्त वायर शिलून घेऊया आपण. हे पहा बघू शकता, तर अशा प्रकारे आता आपण काय केलं आहे, वायर शिलून घेतलेला आहे. वायर शिलल्याच्या नंतर असं वायर काय करायचं शेतकरी मित्रांनो बघू शकता, इकडं असा वायर एकूण एकावरती असा ठेवल्याच्या नंतर हे वायर काय करायचं, असा हे वायर असा इकडं खाली घालायचा आणि हे वायर असा इकडं खाली घालायचा. पहा बघू शकता, असा वरती दोन्ही वायर पण वरती आणायचे आहेत आपल्याला. वरती आणल्याच्या नंतर काय करायचं आहे, असा जॉईंट आपल्याला अशा प्रकारे जॉईंट मारून घ्यायचा आहे. पहा बघू शकता, पहा अशा प्रकारे याला हाताने आळापिळे मारायचे. असं मारल्याच्या नंतर मग काय करायचं, अशी पेंचीस किंवा आपली पकड घ्यायची आणि पकडीच्या मदतीने याला व्यवस्थितपणे असं फुल टाईट करून घ्यायचं जॉईंटला. अशा प्रकारे जर शेतकरी मित्रांनो तुम्ही जर जॉईंट मारला तर तुमचा जॉईंट लवकर सुटणार नाही आणि खराब पण होणार नाही. हे पहा बघू शकता, आता हा जॉईंट जे आहे शेतकरी मित्रांनो बघू शकता, हा जॉईंट जर तुम्ही किती वळला असा पहा बघू शकता तरी तुमचा जॉईंट निसटणार नाही. तर आता याला याच्यावरती टेप कसा मारायचा पहा बघू शकता, आता टेप कसा मारायचा मी तुम्हाला ते पण दाखवतो. तर अगोदर काय करायचं शेतकरी मित्रांनो, याच्यावरती आपला साधा टेप मारायचा आहे. पहा बघू शकता, साधा टेप काय करायचा, जेवढा जॉईंट आहे तेवढाच साधा टेप काय करायचा असं आपल्याला मारून घ्यायचा आहे. हे पहा अशा प्रकारे टाईट मारून घ्यायचा आहे साधा टेप, जेवढा जॉईंट आहे तेवढाच, थोडं जास्त घेतलं तरी चालेल. हे पहा असं घेतलं का आपण, त्याच्यानंतर काय करायचं शेतकरी मित्रांनो पहा बघू शकता, आता असा जॉईंट मारला आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय घ्यायचं, हे रबल घ्यायचं. कोण आम्ही आमच्या इकडे याला प्याज म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात, कोणी कोण्या भागात रबल पण म्हणतात. तर हे असा प्याज म्हणतात आमच्या इकडे याला. तर अशा प्रकारचं रबल आपल्याला घ्यायचं आहे आणि याची एक काय करायचं आपल्याला अशी व्यवस्थित पट्टी कापून घ्यायची आहे.
हे पहा, पट्टी अशी कापली का आपण, पट्टी कापल्याच्या नंतर असं याला दोन्ही साईडनं असं ओपन करायचं आहे. बघू शकता, असं ओपन केल्याच्यानंतर हे पहा, असं ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्यानंतर हे एक असं रबल काय होते शेतकरी मित्रांनो, हे ताणते रबल. तर असं रबल इथं ठेवायचं आपल्याला लांब, म्हणजे जॉईंटच्या जिथपर्यंत आपण चिकट टेप लावली त्याच्या थोडं अलीकडे घ्यायचं आहे. पहा, बघू शकता, आता अशा प्रकारे आपल्याला याला ताणून हे पहा असं आवळून घ्यायचं आहे. हे पहा, असं ताणून आवळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या पाणी आपल्या जॉईंटमध्ये जाणार नाही. हे पहा, पूर्णपणे आपला जॉईंट संपल्याच्या नंतर काय करायचं शेतकरी मित्रांनो, परत इकडून इकडं परत असं रिटर्न आणायचं आहे. हे पहा, जेणेकरून आपला जॉईंट एकदम फिट होईल. हे पहा, बघू शकता. तर अशा प्रकारे आता जॉईंट झाला. आता काय करायचं, त्याच्यावरती परत एकदा चिकट टेप मारायची. हे पहा, अशी परत एकदा चिकट टेप मारून द्यायची. हे पहा शेतकरी मित्रांनो, हे पहा, अशा प्रकारे आता आपला जॉईंट हा एक जॉईंट कंप्लीट झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जॉईंट देऊ शकता. एकदम परफेक्ट हा जॉईंट दिलेला आहे आपण, याच्यामध्ये पाणी वगैरे काही जाणार नाही. असं रबर लागेल फक्त तुम्हाला. आता हा जॉईंट जर तुम्ही पाण्यामध्ये जरी टाकला तर काही प्रॉब्लेम येणार नाही. तर मी फक्त तुम्हाला एका वायराचा जॉईंट सांगितला. अशा प्रकारे काय करायचं आपल्याला, तिन्ही पण वायराचा जॉईंट मारून घ्यायचा आहे आणि वायराचा तिन्ही पण वायरा जॉईंट मारल्याच्या नंतर या पूर्ण वायरावरती काय करायचं, एक टेप मारून द्यायचा आहे पूर्ण पॅक, जेणेकरून आतमध्ये पाणी शिरणार नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.